Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या हस्ते खटाव माण केसरी विजेत्या पैलवानाचा सत्कार. मॅटवरील भव्य कुस्ती स्पर्धा वडूज इथं मोठ्या उत्साहात संपन्न. पैलवान राहुल कोरडे ठरला खटाव मान केसरीचा मानकरी, तर पैलवान सुधीर गोडसे द्वितीय स्थानी. खटाव तालुक्यातील पहिल्या मॅटवरील दोन दिवस चाललेल्या भव्य कुस्ती स्पर्धेचं दिनांक सव्वीस रोजी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर दुसऱ्या दिवशी स्पर्धेच्या समारोप प्रसंगी ग्रामविकास मंत्री जया भाऊंनी उपस्थिती दर्शवत प्रारंभी लहान गटातील दोन कुस्ती जोडल्या. त्यानंतर खुल्या गटातील एकवीस हजार रुपयांची प्रथम क्रमांकाची पैलवान राहुल कोरडे आणि पैलवान श्रीधर गोडसे यांची कुस्ती जोडली. तसेच ही कुस्ती पूर्ण बघितली. यामध्ये पैलवान राहुल कोरडे विजेता ठरला, तर पैलवान सुधीर गोडसे द्वितीय क्रमांकावर राहिला. विजेत्या खटाव मान केसरीचा नामदार जयकुमार गोरेंच्या हस्ते मानाची चांदीची गदा, बक्षीस रक्कम व मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तृतीय क्रमांकाचा पैलवान संकेत कदम यांनी पटकावला. या स्पर्धेसाठी वरिष्ठ खुला गट सातारा जिल्हा मर्यादित एक्क्याऐंशी ते पंच्याण्णव किलो वजन गटातील विजेत्यांना वडूज नगरपंचायतच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे यांच्या वतीनं अनुक्रमे एकवीस हजार रुपयांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस, द्वितीय क्रमांकाचं पंधरा हजार रुपयांचं बक्षीस उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव यांच्या वतीनं, तर तृतीय क्रमांकाचं अकरा हजार रुपयाचं बक्षीस राष्ट्रीय युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब काकडे यांच्या वतीनं ठेवण्यात आले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा यांच्या मान्यतेनं खटाव मान तालुका केसरी दोन हजार पंचवीस या भव्य मॅटवरील कुस्ती स्पर्धा शनिवार दिनांक सव्वीस जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाणीव सामाजिक संस्थेअंतर्गत खटाव तालुका कुस्तीगीर संघटना अध्यक्ष वडूज नगरपंचायतचे कार्यकारी नगरसेवक श्रीकांत रावसाहेब काळे पाटील यांच्या वतीनं वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा इथं स्वयंवर मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र केसरी बापू दादा लोखंडे, जिल्हा कुस्ती संघ उपाध्यक्ष धनाजी काका पाटील, ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, मतदारसंघ अध्यक्ष सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक सचिन माळी, बनाजी पाटोळे, जयवंत पाटील, ओंकार चव्हाण, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत बनसोडे, आयोजक श्रीकांत काळे, अभिजित काळे, गणेश गोडसे, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, युवक काँग्रेसचे अण्णा काकडे, अमीन मुल्ला, विकास सोसायटी चेअरमन गोविंद काळे, विकास काळे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं निवेदन प्रसाद जगदाळे, रोहन केंजळे यांनी केले, तर एन I S coach प्राध्यापक अमोल साठे यांनी स्पर्धा प्रमुख तांत्रिक अधिकारी म्हणून, तर खटाव तालुका कुस्तीगीर संघाचे सचिव सागर काळे फौजी यांनी संयोजक म्हणून काम पाहिले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
एक शून्य वर हलगी वाली याच गावचा सुपुत्र याची नोंद घ्या. साहेबांच्या शुभांच्या आपली गोष्टी लागणार आहेत. भाऊंच्या उपस्थितीमध्ये आपली गोष्टी लागणार आहेत. श्रीधर गोडसे वडूज, रेड कास्टूम आणि राहुल कोरडे मायणी, योगासून लागायचे राहुल कोरडे.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री पैलवान जयकुमार गोरे भाऊ यांचं.
दोन हजार पंचवीस मध्ये आज संपन्न होती आहे.
आम्ही पण हाय म्हटलं.
हो, आजची कुस्ती स्पर्धा इथे युट्यूबच्या माध्यमातून आपण पाहताय. रे.
कुस्ती हा खेळ खरं तर महाराष्ट्रातील संपूर्ण ग्रामीण भागामध्ये खेळला जातो आणि महाराष्ट्राची शान म्हणून हे ओळखलं जातं. सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीनं मान्यतेनं आणि खटाव मान कुस्तीगीर संघ याच्या विद्यमान संयुक्त विद्यमान या ठिकाणी आमचे सहकारी मित्र श्रीकांत काळे साहेब यांनी या ठिकाणी खटाव मान केसरी कुस्ती स्पर्धेचं भव्य असं आयोजन केलेलं आहे. आणि या स्पर्धेतला जी संकल्पना त्या ग्रामीण भागामध्ये राबवलेली आहे, खऱ्या अर्थानं मी काळे साहेबांचं आभार व्यक्त करतो, कारण ही लोक म्हणजे कुस्ती कला ही लोप पावत चाललेली आहे, याला कुठेतरी राजाश्रय पाहिजे. आणि मला वाटतंय माझ्या माहितीप्रमाणे या विभागामध्ये वडूज या परिसरामध्ये ही प्रथमच अशी भव्य दिव्य अशी स्पर्धा खऱ्या अर्थानं श्रीकांत काळे यांच्या आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी होते. नुकतंच आता फायनलची इथं बाउट झाली आणि ही बाउट पाहण्यासाठी आणि बक्षीस वितरण करण्यासाठी या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब हे सुद्धा स्वतः उपस्थित होते. मला वाटतंय की आम्ही कुठंतरी कुस्तीचं काम करत असताना या खेडोपाडी जो हा खेळ जपला जातोय याला पुनर्जीवन मिळण्याच्या दिशेनं ही खऱ्या अर्थाने ही स्पर्धा मोलाचा दगड ठरेल असं मला वाटतं. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा या जिल्ह्यामध्ये करण्याचा मानस सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने मी व्यक्त करतो. या ठिकाणी जे पैलवान विजेते ठरलेले आहेत त्यांचंही अभिनंदन करतो. या स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि इथून पुढच्या काळात सुद्धा भव्य दिव्य स्पर्धा आयोजित करतो.
नमस्कार. ही खटाव माण केसरी ही स्पर्धा आम्ही आयोजित केली म्हणजे आम्ही मला या कुस्ती क्षे- क्षेत्रातला जास्त अनुभव नव्हता खरा, पण आमचे मित्र म्हणजे भाऊ सागर फौजी यांनी मला सांगितलं, आपल्याला तालुक्याची जबाबदारी घ्या तुम्ही. मग या जिल्ह्याच्या सगळ्या मंडळींची चर्चा झाली, यांनी मला तालुक्याची जबाबदारी दिली तालुका अध्यक्ष म्हणून. ही जबाबदारी मी घेतल्यानंतर मी म्हटलं आपण स्पर्धा घेऊया, त्या मार्फत आपल्याला पैलवानांशी सगळ्यांची अ, भेटी होतील किंवा चर्चा होईल, तो खेळ नक्की समजता येईल. त्या माध्यमातून आम्ही ते घेतलं. त्यांना सगळ्यांनी प्रोत्साहन चांगलं दिलं, त्याबद्दल सर्व पैलवान मंडळीचं व मला जी जबाबदारी देणार आहे सगळ्या सर्वांचं मी आभारी आहे.
स्पर्धा पहिल्यांदा भरल्याबद्दल मला खूप अभिनंदन झाला. सकाळपासून तरी सर्व पैलवान आले होते. जे अशी आता पहिल्या वर्षी जशी भरले तशीच दरवर्षी स्पर्धा भरावी.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.